गांजिता उगीच का कांता गांजिता दासी दीना,
रंगदेवता व नाट्यरसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून मॉडर्न महाविद्यालय गणेशखिंड सविनय सादर करीत आहोत नाट्यवाचन एक उनाड रविवार.
उगीच का कांता गांजिता, उगीच का कांता गांजिता, उगीच का कांता गांजिता दासी दीना, उगीच का कांता गांजिता. बापूसाहेब, अहो तुम्ही म्हणा. व्यापुनिया
सारी धरणी व्यापुनिया सारी धरणी व्यापुनिया.
धरणी.
अहो देशपांडे, तसं नाही, तसं नाही.
अहो मग?
या या या.
आ आ
आलो.
कामत, तुम्ही कशाला आलात?
अहो तुम्हीच बोलावलं होतं.
मी सुरांना बोलवतोय, सुरांना, असुरांना नाही.
राहू द्या कडवेकर.
बर.
व्यापुनिया
सारी धरणी व्यापुनिया सारी धरणी. कामत, तुम्ही पण गा.
हा बर.
सारी धरणी व्यापुनिया सारी धरणी.
धरणी धरणी.
कामत, तुम्ही धरणी काय करताय?
हा.
जरा स्वर लावा ना, स्वर असा धरणी.
कसा? धरणी.
कामत, तुम्ही धरणी काय करताय? आम्ही वर आहोत वर, आणि तुम्ही खाली काय करताय?
तुम्ही वर काय करताय? धरणी खाली असते, हो की नाही हो?
हं.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
हा, असू दे, असू दे, जरा लक्ष द्या, नीट ऐका काय गातोय ते.
हा.
हा, लक्ष द्या नीट.
धरणी.
कडवेकर, हे काय पिचपिची, काही ऐकू येत नाहीये.
देसाई, जरा कडवेकरांचा आवाज अजून तापू दे हो.
हा, अजून
हा. एकदम गगनभेदी आवाज लावायला कडवेकर मामा म्हणजे काय कडवेकर मामी आहे?
मामी
मामींचा आवाज ऐकला की आम्हाला गोव्यातल्या चर्चच्या घंटेची आठवण येते बघा.
कशी हो कशी?
टंग. रागावला का कडवेकर?
छे, मी काय रागवलो वगैरे नाहीये.
नक्की ना?
हा,
चला तर मग. व्यापुनिया सारी.
अहो थांबा तुम्ही सगळेजण.
काय झालं आता?
आता तिचं नाव कशाला काढलं?
का?
अहो आमच्याकडं म्हणजे कानडीने केला मराठी भ्रतार असला प्रकार असला.
हो.
व्यापुनिया सारी धरणी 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 व्यापुनिया सारी.
शी. अहो गप्प बसा.
कडवेकर, हे गाणे की चेष्टा मला सांगा आता.
अहो मग ज्या गोष्टीत आपल्याला कळत नाही ना तिथं उगाच मध्ये मध्ये बोलू नये.
मला कळत नाही, मला कळत नाही,
नाही कळत, आता नाही कळत बाबा एखाद्याला.
तेच म्हणतो.
हम्म, याला कर्नाटकी ढंग म्हणतात, कर्नाटकी ढंग.
कसला ढंग? बर.
तर कुठं होतो आपण?
कर्नाटकी ढंग.
ते नाही हो.
व्यापुनिया सारी धरणी, व्यापुनिया सारी धरणी, व्यापुनिया.
मूर्ती आपुली,
अहो कामत धरणी, अहो कामत धरणी, कामत एवढी पुढे जायची घाई कशाला?
मूर्ती आपुली, आहो मूर्ती आपुली. मागे वळून पहा म्हणजे मी पुढे का गेलो ते कळेल.
अरे मागे काय वळून बघायचे, मागे तर दरवाजा आहे.
ते हिकडं भरतय काय हो तुमचं ते भाजी बाजार? बापूसाहेब यांना नुसतं एक आण्याचं आळू आणा म्हटलं तर हिकडं येऊन बैल वरडतायत तसं वरडत बसलंय बघा.
हा
गाण गाण गाण, कंठाळा आला की हो मालताई.
यालाच कर्नाटकी ढंग म्हणतात काय कडवेकर?
कामत.
मामी, मामी तुम्ही इकडे या आधी.
आता मी पण येऊ की काय तुमचं ते गाणं म्हणायला?
नको नको, मग ते सगळं धडाम धुडूम पचाक नको.
बायको बायको कुठं गेलो हो तुमचं ते?
बायकू, आमचं बायकू ना.
एकदम गरीब बघा, सारखं आपलं काम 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 करतय बघा.
होय सांगताय.
माझ्यासारखं असतं ना तर पेटी फोडून बांबा पेटवला असता की हो.
मग काय होय
तर हो काय, साध माणसाचं घर, पण दिवस नाही रात्र नाही, सारखं आपलं गाणं गाणं गाणं, कंटाळा आला की हो. मलताई
मालताई बाजारात गेलत मामी,
हा बघा बघा, लोकांच्या घरी बायका करतात बाजार हाट.
काय म्हणतील हो, लोकांच्या घरात स्वयंपाकीण बाई असतात म्हटलं,
पण मामी आमचं स्वयंपाकीन पळालं.
ऐका
पळेल नाही तर काय, हे असलं वरडणं गळ्यात काय खाज येते का हो तुमच्या आळू खाल्ल्यासारखं?
काय कडवेकर, अहो काय खास येतं काय आळू खाल्ल्यासारखं?
अहो देसाई मास्तर, अहो तुम्ही इकडच बायको बाळंत व्हायला गेला ना हो तुमचं ते.
हा अहो म्हणून तर मनसोक्त गातोय.
काय हो हे, हा तिच्याकडे काही बघायचं बिघायचं काय नाहीच आपलं.
ए त्यात बघायचं काय आता, ही काय तिची पहिली खेप आहे.
म्हणजे
हम्म, पाचवी आहे पाचवी.
मग आता तुम्हाला सांगतो, दुकानातून जशी तुरीची डाळ आणावी तशी दवाखान्यातून बाळ घेऊन येतो बघा.
काय हो हे तुमचं जीभ बघा, बुटाच जीभ ते. हा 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 हा.
काय हे देसाई शोभतंय तरी
काय इकडं तिकडं काय बघत बसलात? भाजी कुणी आणायची?
ते की मी गेलो होतो बाजारात.
सारखं आपलं गाणं गाणं गाणं. बापूसाहेब तुम्हाला सांगते, अंघोळ करायला मोरीत बसतात,
अगं
शाबास,
नळ डोचकीवर सोडतात
अगं हे सांगायची गोष्ट आहे का?
वा वा वा
आणि गात बसतात.
छानच.
अर्धा अर्धा तास अंघोळ, पण धडपांच्या सुद्धा भिजत नाही की हो.
मेलो.
पंच सुद्धा म्हणजे अति आहे हा तुमचं.
तर हो काय, यांच्या बरोबर कुठे जायचं म्हणजे लाज वाटत बाई. बस स्टॉप बरोबर राहिलं.
कुठे?
कुठे कुठे?
बस स्टॉप हो, बस स्टॉप, बस स्टॉप.
काय म्हणताय त्या?
अहो बस स्टॉप.
अहो बसचा स्टॉप.
बर,
आ बस स्टॉप बरोबर राहिलं तर यांचं आपलं चालूच,
बर.
काय ते?
धरणी धरणी परेसादप परेसादप ग ग ग रे रे परेसा परेसा परेसा. थांबा हो, थांबा.
व्यापुनिया.
वा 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 मामी, काय आवाज आहे तुमचा.
अहो वा काय वा, हे डेंजर असा कडवेकर.
हा?
का हो?
अहो आमच्या हाफिसातला भाऊ चांदोरकर असाच गात उभा होता बस स्टॉपवर.
हा.
अहो ताने बरोबर असा हात गेला तो एका काळ्या कुट्टबाईच्या गालावर.
अरे बापरे.
पायातलं काढून हाणलं का नाही तिनं वाण?
अहो ते चाललं असतं मामी, वाण एकदाच बसली असती. पण ही बया म्हणते कशी, लग्न करतोस की जाऊ पोलिसात?
कशी? मग पुढे काय झालं?
अहो करावं लागलं लग्न.
अरे रे रे रे,
मी सुद्धा तुमच्या दिशेकडची आहे म्हणे, हुबळी का धारवाडकडची.
ए हा, हिच्या हिच्या.
हा काय म्हणतो ते हिला कळत नाही आणि ही काय म्हणते ते याला कळत नाही.
बरोबर.
वाटतच.
आता आम्हाला तरी काही कळत होत का म्हणताय, पण सगळं कळत बघा. आता आमचं काळ त्या गोऱ्या मॅडमशी लग्न करतात बघा, त्याच इंग्लिश आमचं इंग्लिश काय सारखं आहे का बघा, तरी पोरं होत नाही का?
हा तो प्रश्न भाषेपलीकडचा आहे मामी.
हा भाषा.
पण पण मी काय म्हणतो, असंच उद्या कडवेकर बसच्या स्टॉपवर गात उभे राहिले.
काय म्हणता?
आता काही बोलू नका इथे.
अहो वेळ काय सांगून येते का?
जाऊ द्या हो.
बर.
व्यापुनिया सा.
थांबा हो. भाजी भाजी कुठं आहे?
भाजी अं, भाजी कुठे आहे? हा, भाजी बाजारात.
अहो
हा, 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 हा. भाजी ना तू आळू आण म्हणलं म्हणून आळू घेऊन आलो.
राकेल.
राखेल राखेल संपलं. अ, अ, संप राखेलचा संप होता. अ, काय कामात?
अब संप होता काय ते मी आपलं पंप ऐकलं.
हा कामात वाद होती ना आता आपल्या.
या पुनिया सारी
थांबा हो. यांना आपली जेवढी सोय तेवढंच ऐकतात बघा. माग एकदा चहाचं पुडर संपलं.
आ?
काय संपलं होतं?
अहो चहाचं पुडर हो, चहाचं पुडर.
म्हणजे
अहो काय म्हणताय त्या?
अहो चहाची पावडर
हा म्हणलं खाली जाऊन चहा घेऊन या, तर समोरच राणीकडे जाऊन एकटच चहा पिऊन आलं की
बर
छान देतात त्या.
आणि ते राणीकडच चहा कोंबडीच अंड्याचं कांद्याचं हात लागलं की हो त्याला.
म्हणजे
हो
मामी तुम्ही कांदा खात नाही?
कांदा.
हा,
अहो मी काय तर जोशीनबाई सारखा धर्म सोडला नाही हो अजून.
आता जोशीबाई कोण?
ते होती ते गिड्ड.
गिड्ड?
गिड्ड.
अहो ते गिड्ड हो.
अहो काय म्हणताय त्या?
अहो गिड्ड म्हणजे बुटक.
हा अहो ती जोशीनबाई, ती जोशीनबाई चोरून अंडे घालत.
हा?
काय?
तर हो.
मुलाला नवऱ्याला सगळ्यांना खायला घालतं.
खायला घाल.
मामी, हे कधी बोलणार खायला घालतात?
आमचं माहेर, आमचं माहेर म्हणजे उपिन वेडगिनच घर पाचशास्त्री घराणं की हो.
आ?
एवढं मोठा घराणा आहे बघा बघा, नाहीतर तुमचं आपलं कडवे.
सोमवार बिववार सगळं कसं एकदम कडक आहे बघा.
बर, काय बोलती?
आमचं आजी, अहो आमचं आजी म्हणजे म्हातारपणात पाणी सुद्धा धुवून गिळणार बघा.
अरे वा, कसं काय कसं काय?
हो तर इतकी वर्ष मुंबईत काढली पण चहा सुद्धा कधी काचेच्या कप मधून घेतला नाही बघा.
मग काय तसंच घ्यायची की काय?
हा?
गाळू ना.
आमचं वडील, आमचं वडील म्हणजे
चंद केशवाचं पुजारी की हो.
कांदा लसूण ठिसून.
नाही नाही, मी नाही, मी नाही. छे छे छे.
आता काय घसा फोडायचा ना तो घ्या फोडून लवकर, आणा ती पिशवी इकडं.
अगं थांब.
व्यापुनिया सारी धरणी,
व्यापुनिया सारी धरणी,
व्यापुनिया सारी धरणी,
व्यापुनिया सारी धरणी.
मूर्तिया पुलिया नयनी.
घात! अहो घात झाला घात. कडवेकर, तुम्ही काय केलं त्याची कल्पना आहे का तुम्हाला?
मी काय केलं?
काय केलं?
हा पिशवी, भाजीची पिशवी ना, अहो जाणून बुजूनच दिली. तुमच्याही पिशवीत मला आळू दिसलं म्हणून देऊन टाकलं.
जाऊ द्या हो.
हा आपण कुठं होतो?
मला माहितीये. मूर्तिया पुलिया नयनी, व्यापुनिया सारी धरणी.
ही धरणी आता तुम्हाला आणि मला पोटात घेईल.
ओ कामत, तुमचं ते दीड दमडीचं आळूच ना, दिला आणून.
अहो आळवाच नाही हो, तुम्ही फक्त आळवाचे वरचे देठ पाहिलेत,
मग काय बघायचं अजून पिशवीत?
पण आतमध्ये पावशेर कांदे, पावशेर लसूण,
अच्छा कांदे,
लसूण, मटण,
अर्धा किलो मटण, एवढा कोळंबीचा वाटा आणि दोन पापलेट.
कोळंबी, पापलेट. वा वा, आज रविवारी सकाळ सकाळी कडवेकर मामांच्याकडे काय बेत आहे.
आता काय बोलायचं आणि काय करायचं तुम्हाला सांगतो. त्या दिवशी कांदे पोहे खाऊन त्यांच्या घरी गेलो तर अर्धा तास घरच धुत होत्या कडवेकर मामी.
अर्धा तास.
मग
आमच्या घरात कांदा लसूण
कोळंबी आणि पापलेट सुद्धा बरं का.
पापलेट म्हणजे मासे का हो?
छे हो, अहो पापलेट म्हणजे स्वर्ग.
यांना विनोदच सुचतंय.
चला कामत, मी निघतो.
नाही नाही, थांबा थांबा, असं जाऊ नका हो.
अहो देसाई मास्तर, असं मला सोडून जाऊ नको.
कडवेकर, आता सगळेच जण सोडून जातील.
खरंय.
कठीण समय येता कोण कामास येतो.
देसाई तर कधीच येत नाही.
अहो असं काय करता? माझी ही पोटुशी आहे, मला जाणं आवश्यक आहे, मी जातो.
आठवलं.
यांचं काय तरी
हा निघाले निघाले, लवकर आठवलं यांना.
अहो ते जाऊ दे आता. आमच्याकडे कांदे,
लसूण
कोळंबी
पापलेट.
राम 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 राम. तुम्हाला सांगतो, आमच्या घरात साधा कांदा सुद्धा चालत नाही हो.
टंग.
मागे एकदा त्या कुलकर्णीच्या हॉटेलमधली कांद्याची भजी खाल्ली.
अहो म्हणजे माझ्याच की हो.
अहो असं मी पण सहज म्हणलो होतो, तर आठ दिवस तोंडाला तोंड नाही. आता पापलेट म्हणजे आजन्मच हो.
मामा, तुम्ही असं गृहीत धरू नका बरं.
काय नाही.
हा प्रेम आम्ही समजूतदार आहे की नाही?
अहो नाही येतो म्हणूनच तर.
मला तुम्ही सांगा, आज जन्म त्यांना तरी परवडणार आहे का?
अहो पण माझं काय?
तुमचं काय, तुमचं काही नाही.
कामत, तुम्ही जरा शांत बसा. तुमच्यावर असा प्रसंग ओढवला असता म्हणजे?
आमच्यावर
हा, मग काय केलं असतं?
अहो प्रसंग ओढावला नसता तर आम्ही ओढावून घेतला असता.
ते कसा?
ते कसा धिनतक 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 टक टक टक.
गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला दावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला दावरे,
अहो असली फुकटची पापलेट जर आमच्या घरात आली असती ना तर आमचं कुटुंब आनंदाने थयथया नाचलं असतं.
तू दर्शन मला दावरे. हे गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, गणा धाव.
ओ कडवेकर, हो तुम्ही गाताय काय? हो प्रसंग काय तुम्ही करताय काय? बर, आपण असं करू शकतो, पण नाही जमणार.
काय आता बोला ना.
आपण असं करू, आपण यांच्या स्वयंपाकघरात जाऊ आणि माशाची पिशवी बाहेर घेऊन येऊ.
नाही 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 नको.
थांबा, आपण म्हणजे नक्की कोण?
आपण म्हणजे कडवेकर.
आपण म्हणजे कडवेकर.
अहो नाही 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 खरंच नको. मी सांगतो तुम्हाला, ती आली ना तर माझी खैर नाही.
बर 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 बर, ठीक आहे. तुम्ही आतल्या खोलीत जाऊन बसा, वाटलंच तर आराम करा. हे चालेल ना?
अहो, ताबडतोब जातो. बापूसाहेब, एवढं मात्र बरं केलं.
मामा, अजून एक घोटाळा.
हा आता काय?
अहो तुमचं कुटुंब.
बापरे,
हम्म, कित्या पलता कित्याक हं?
अगं मी
बया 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 बया, ही ही असली पापलेटा आणू कुणी सांगितलं कुणी तुमका? हा
अगं असं काय करतेस? तूच म्हणालीस ना पापलेट आणा.
गो बाय, ही ही असली पापलेटा, छी, ही असली पापलेटा आणूक मी तुमचा नव्हता सांगितला.
म्हणजे नक्की कशी ते नीट सांग आधी.
जळली मेली पापलेटा, शिळी आहे शिळी. काय हो, मका जरा खरा खरा सांगा, हे मास कुणाकडे बघून आणली हो?
हा
माशांकडं का माशेवालीकडं? हा?
अगं अगं नाही ग बाई, ही खरंच मासे माशांकडे बघूनच आणले. हो हो, ही पापलेट तुला आणून दिली कोणी?
हो, अजून कोण देतलो? तुम्हीच धाडली ना यांच्या रामाक बाजारात, त्यानंच दिले. तुम्ही बसला इकडं आऊ आऊ करीत.
पण रामाक धाडले कोणी?
घ्या परत यो रे म्हणजे मागले. अहो कुणी म्हणजे?
कोणी?
काय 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 झालं काय?
अहो काय नाही झाला तर विचारा.
हा?
अहो बापूसाहेब, मी यांका फीस आणण्यासाठी बाजारात.
काय आणण्यासाठी सांगितलं?
अहो फिस फिस, अहो फिस तो.
काय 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 काय? अहो काय म्हणताय त्या?
अहो मासे हो.
मासे.
हा तर झाला असा, मी यांका फिस आणण्यासाठी बाजारात धाडली ती तुमच्या रामावर, तर फकस्त तुमच्या रामाक धाडली मार्केटमध्ये. आता मग तुम्हीच सांगा हो, त्या रामाक काय कळता, कोणता फीस चांगला असा कोणता नसा. असा उचलला आणि आला घेऊन. आग लागली त्या माशांना, समधी मेली लाल पाण्याची कुजलेली पापलेट असतात.
आता काय सांगू, तुमची पापलेट कुजली, आमचा रविवार कुजला. काय काम?
म्हणजे
अहो पण बापूसाहेब तुम्ही मला एक सांगा, पापलेट हिच्याकडे येणार कशी?
हा हं. अहो कशी म्हणजे?
अहो पापलेटांची पिशवी तर कडवेकर मामींकडे गेली ना.
यांच्या पोटात ना काही राहतच नाही.
पापलेटा ती पण त्या कडवेकर मामींकडं. बापूसाहेब, हे नक्की गायालाच येतात ना हो इकडं, का चोरून दुसरं काही चालतं अजून?
हा
नाही मंगापासून बघतीये म्या, मग काय ह्यांचं डोळ जरा लालच दिसताय.
लालच दिसताय म्हणे. अहो डोळे पांढरे व्हायची वेळ आली. कामत तुम्ही थांबा, मी कडवेकरांना जरा घेऊन येतो.
ते पण आहेत
बर.
असे कसं झोपतं ते बघतोच.
व इकडं.
हम्म. बापूसाहेब बापूसाहेब कडवेकरांचा खिसा बघा आधी.
हा काय
अहो ब्रँडीची बाटली, ब्रँडी घेऊन झोपलेले दिसताय. हे बरं आहे, तिकडे कडवेकर मामींकडे पापलेट आणि इकडे ब्रँडी.
नाही हो नाही, अहो नाही
ब्रँडी? आमच्या घरात ब्रँडी कुठून आली?
बापूसाहेब, तुमचीच असा.
नाही हो, माझी नाही.
अहो तुमचीच असा.
अहो नाही हो, अहो नाही हो.
अहो हो, अहो हो, अहो कारण तुम्ही ज्याला ब्रांडीची बातल म्हणताय ना, त्यात ब्रांडी नाही काय, त्यात म्या मालताई आणि कडवेकर मामींनी तयार केलेला देसाई वहिनींचा बाळंतीन काढा होता.
तुला कसं माहित ग? मग
ब्रँडी का? ब्रँडीच्या बाटली.
आता मिळाली त्यात भरला.
बघितलं कामत, कसल्या हुशार आहेत कामत मामी.
हो
मग
चला, घाबरायचं काही कारण नाही.
का हो?
अहो हिला वासही येणार नाही.
हा ते झालंच.
पण कामत, मला काढा चढला कसं काय?
हा <laughs> चढला नाही काही, हे सगळे तुमचे मनाचे खेळ हो.
म्हणजे
तुम्हाला नाही का वाटत तुम्ही सुरात गाता ते मनाचे खेळ?
कामत, तुम्ही जरा शांत बसा, आता तुम्हाला गाऊनच दाखवतो.
एक एक मिनिट. अहो पण मला हे कळत नाहीये.
आता काय देशपांडे?
अहो जर कामत मामी पापलेटची पिशवी घेऊन आल्या, बरोबर ना?
बरोबर.
अहो तर मग कडवेकर मामींचं काय?
काय?
त्यांचं काय?
अहो त्यांच्याकडे कुठली पिशवी गेली मग?
अहो बाई, हो की त्यांच्याकडे कोणती पिशवी गेली मग?
आमच्याकडे कोणती पिशवी गेली की बघा. आमच्या घरात कांदे,
अहो त्यांच्याकडे
बघ.
लसूण,
कुठली पिशवी गेली?
अहो नाही
कोळंबी, पापलेट काही चालत नाही.
हा बघा.
ते एकदा नीट बघून घ्या.
मी.
थांबा, तेच तर सांगायला मी आलोय. अजिबात प्रश्नात पडू नका. तर श्रोते हो, आधी मी बापूसाहेबांच्या घरून अगदी हुबेहूब दिसणारी पिशवी घेतली, त्यात फक्त आळू भरला, पटकन कडवेकर मामीकडे गेलो, सटकन पिशवी बदलून आलो.
घेतली, भरला, गेलो.
तुमचे आभार मानू तितके कमी.
हो थांबा हो, थांबा थांबा. या समध्यात ती पिशवी खय असा बघा की तिकडं.
अहो कामत, ती पिशवी शोधा ना. आमच्या घरात कांदे लसूण कोरडे बनवले एकदा बनवतो.
मॉडर्न महाविद्यालय गणेशखिंड सविनय सादर करीत होतो नाट्यवाचन एक उनाड रविवार.
कांदे पोहे खाल्ले, घर धुवून काढलं होतं. प्लीज एकदा बघून घ्या.
लेखक पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. विद्यार्थी दिग्दर्शिका संपदा दिवाकर.
प्लीज प्लीज एकदा
सादर करीत होतो नाट्यवाचन एक उनाड रविवारी.
मी बसून घेतो.
अहो बसताय का? शोधा की तिकडं.
थांबा, अहो सापडेल हो, जरा थांबा.
मी आणली तेव्हा इथंच होती.
इथं बघा एकदा शेजारी असेल कुठेतरी.
हा खाली बघा, खाली बघा.
बसू नका, शोधा लवकर.
वर वर असेल.
अ, कामत कामत
हा हा सापडली सापडली. हा हा.
कामत, पापलेटात काटे असतात का हो?
अहो असतात की, असं काय करताय कडवेकर तुम्ही?
असतात ना?
होय.
अहो मग ही खालची पिशवी उचला ना,
हा
हा.
मला इतके वेळ झालं काटेच टोचतायत.
कडवेकर.
इथं घ्या, इथं खाली कुठे ठेवली होती?
गापुलिया गांजीर मूर्तिया फुलिया नगनी, मूर्तिया फुलिया नगनी, खेळते पहा दिन रजनी, खेळते पहा दिन रजनी, देवी हृदय मंचकी लीला, उगीच का कांता गांजिता, उगीच का, उगीच का, उगीच का कांता गांजिता.
वा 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 वा.